सो कसं आहे, की आजकाल जे आपण बघतो, की कोणालाच स्वतःसाठी वेळच नाही आहे. म्हणजे काय कोणीही असू दे. शाळेतला मुलगा असू दे, नाहीतर ऑफिसमधला असू दे. वेळच प्रत्येकाला मिळत नाही. पण माझं असं आहे, की ॲट लीस्ट दिवसातनं 10 ते 15 मिनिटं एवढं जरी तुम्ही काढलं, तरी रात्री झोपण्याच्या आधी 15 मिनिटाचं एक फक्त मेडिटेशन करायचं. हे सगळ्यात छान स्ट्रेस बस्टर असतं. तुम्ही जेव्हा मेडिटेशन करता तेव्हा प्रॉपर तुमचं माइंड रिलॅक्स होतं. जेव्हा माइंड रिलॅक्स होतं तेव्हा ऑटोमॅटिकली तुमची बॉडी पण रिलॅक्स होते आणि तुमचे स्किनचे सेल्स पण रिलॅक्स व्हायला सुरुवात होतात. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं आपण म्हणतो की डिटॉक्स, बॉडी डिटॉक्स, तसं थोडंसं आपण आहे ना माइंड डिटॉक्स पण करायला पाहिजे. माइंड डिटॉक्स करायला सगळ्यात मेन म्हणजे एक दिवस तरी असा ठेवायला पाहिजे, की ज्या दिवशी आपण मोबाईलला हातच नाही लावणार. कारण आजकाल काय झालंय, भरपूर गोष्टी रील्समुळे किंवा न्यूजमुळे किंवा या सगळ्या गोष्टींमुळे ना आपल्याला आधीच स्ट्रेस असतो आणि अजून तो स्ट्रेस येतो. म्हणजे आपण आपला स्ट्रेस सोडून दुसऱ्याचा पण स्ट्रेस घ्यायला सुरुवात करतो. जसं मी तुम्हाला सांगते, की साध्या-साध्या गोष्टींमध्ये आता एखादी कुठली न्यूज आली. रील्समध्ये आजकाल आपल्याला भरपूर गोष्टी दिसतात. सो त्याच्यातमध्ये आपण एकदम वेगळ्या ह्याच्यात झोनमध्ये जातो. सो थोडंसं आपल्याला डिटॉक्स ते पण करायला पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला जर आवड असेल तर चांगली गाणी ऐका. गाणी ही नेहमी तुम्ही अशी ऐकायला पाहिजे, की ज्याच्याने तुमचं मन नेहमी प्रफुल्लित राहिला पाहिजे, प्रसन्न राहिला पाहिजे. त्याच्यात तुम्हाला असं सॅड किंवा डिप्रेस अशी गाणीच ऐकायची नाहीत. कारण तुम्ही जे ऐकता तसं तुमचं माइंड तयार व्हायला लागतं.